मीन राशीचा शांत स्वभाव ब्रह्मांडात वादळ निर्माण करणार आहे. सत्य गोष्टी धक्का देणारं. मित्रांनो, श्री swamisamarth. स्वागत आहे तुमचा माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीचा प्रवास कधीच सोपा नसतो. मनाने खोल, भावनेने गहिरं आणि आत्म्याने थेट ब्रह्मांडाशी जोडलेली ही रास अनेकदा नियतीच्या कठीण प्रश्नांना उत्तर शोधत जगते. तुमचं मन किती वेळा एखादा अकल्पनीय गोष्टीची चाहूल घेत असेल, पण तुम्ही ती कल्पना म्हणून झटकून टाकली असेल. पण आता वेळ आली आहे, ज्या गोष्टींची तुम्ही केवळ स्वप्नात देखील कल्पना केली नव्हती, त्या गोष्टी आता वास्तवाच्या दरवाजापाशी उभ्या आहेत. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी एक अदृश्य पण निश्चित अशी योजना आखलेली आहे. तुम्ही जिथं अडकलात, जिथं थांबलात, जिथं मनाने हार मानली, तिथंच आता एक गूढ परिवर्तन घडणार आहे. ह्या बदलाचा मागमूसही तुम्हाला मिळाला नव्हता. जे अनेक वर्ष अंधारात लपवून ठेवलं गेलं होतं, तेच आता तेजस्वी प्रकाशात प्रकट होणार आहे. मीन राशीच्या जीवनात हे पर्व आहे सत्याचं उलगडणं, नशिबाचं वळण आणि नियतीच्या गूढ डावांचा उलगडा होण्याचं. ज्यांना तुम्ही विसरलात, जे तुम्ही गमावलात आणि ज्या स्वप्नांना तुम्ही अंतकरणात गुप्त ठेवून जगलात, तीच स्वप्न आता ब्रह्मांडाच्या आशीर्वादाने जागृत होणार आहेत. या लेखात आपण पाहणार आहोत त्या आठ रहस्यमय गोष्टी ज्या फक्त मीन राशीच्या आयुष्यातच घडू शकतात, आणि त्या देखील अशा प्रकारे की मन खरारून जाईल, हृदय श्रद्धेने नतमस्तक होईल आणि आत्मा ब्रह्मदेवाला स्पर्श करून येईल. एक. जुनी गोष्ट उघड होणार. घरातीलच कोणी लपवलेली सत्यता. तुमच्या घरात, कुटुंबात किंवा अगदी जवळच्या नात्यांमध्ये एखादी गोष्ट अनेक वर्षांपासून लपवून ठेवण्यात आली आहे. ही गोष्ट कधीही थेट तुमच्यासमोर आली नव्हती, पण तुम्हाला मनोमनी कधीतरी वाटायचं, काहीतरी चुकतंय, पण काय? आता त्या गोष्टीचा अंतिम पडदा हटणार आहे. हे सत्य अचानक एखादा फोन कॉल, चिठ्ठी, व्हॉट्सॲप मेसेज किंवा तोंडी संभाषणातून तुमच्यासमोर येईल. ते सत्य तुम्हाला आश्चर्यचकित करेल, थरारून टाकेल, पण सोबतच एक मोठं उत्तर देऊन जाईल, ज्याचा तुमच्या आयुष्यावर खोल परिणाम होईल. दोन. एखाद्या स्वप्नात दिलेली सूचना खरी ठरणार. मीन राशीच्या लोकांचं स्वप्नविश्व खूप प्रगल्भ आणि दैवी संकेतांनी भरलेलं असतं. तुम्ही अलीकडे एखाद्या असं स्वप्न पाहिलं असेल ज्यात एखादी आजी, जुना मित्र किंवा एक अनोळखी व्यक्ती काहीतरी सांगून गेली असेल. कदाचित त्यात एखादं मंदिर, रस्ता, पाण्याचं पात्र किंवा प्रकाशाचं तेजस्वी दृश्य असेल. हे स्वप्न आता हकीकत बनणार आहे. त्या स्वप्नात दिलेली माहिती, तो इशारा आता ब्रह्मांड तुम्हाला कृतीतून दाखवणार आहे. ही घटना लहान वाटेल, पण पुढच्या मोठ्या परिवर्तनाची तीच बीजं असतील. तीन. हरवलेली गोष्ट अचानक सापडणार, पण तिच्यात लपलेलं गुपित धक्का देईल. कधी काळी तुम्ही हरवलेली एखादी वस्तू, जसे की जुना डायरीचा पान, फोटो, एखादे पत्र किंवा अगदी जुना लोकेट तुम्हाला अचानक सापडणार आहे. मात्र ही केवळ वस्तू नसून त्याच्या आत लपलेलं गुपित असेल, जे तुम्हाला भूतकाळातील एखाद्या अदखलपात्र गोष्टीची आठवण करून देईल.
ते गुपित तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करेल. हे मी विसरलो कसं? ही गोष्ट इतकी महत्वाची होती. ही व्यक्ती खरंच कोण होती? पण ह्या प्रश्नांतूनच तुम्हाला नवीन अध्यायाचा प्रवेशद्वार सापडणार आहे. चार. मनातल्या व्यक्तीबद्दल धक्कादायक सत्य समोर येणार आहे. तुमचं मन जिच्यावर अथवा ज्याच्यावर गुप्त प्रेम, स्नेह किंवा साठवलेलं भावनिक बंधन होतं, त्या व्यक्तीबाबत अचानक एक सत्य समोर येणार आहे. हे सत्य दोन प्रकारचं असू शकतं. ती व्यक्ती तुमच्यावर खरंच प्रेम करत होती पण सांगू शकले नाही, किंवा ती व्यक्ती फक्त तुमचं भावनिक शोषण करत होती, जे आज स्पष्ट होईल. हे सत्य तुमचं हृदय हलवून टाकेल. तुम्हाला कदाचित रडावं लागेल किंवा आनंदाश्रू येतील, पण कोणत्याही परिस्थितीत ते सत्य तुमचे आत्मप्रबोधनासाठी एक महत्त्वाचं वळण ठरेल. पाच. एक गुप्त आशीर्वाद, ज्याचा परिणाम पुढच्या बारा वर्षापर्यंत राहील. ग्रहांची एक विशिष्ट रचना सध्या मीन राशीच्या व्यक्तींवर शुभयोग घडवत आहे, विशेषतः गुरु, चंद्र आणि शुक्र यांच्या परस्पर संबंधातून. तुमच्या मनात ज्या गोष्टी केवळ शक्य आहे या टप्प्यावर होत्या, त्या आता प्रामाणिक संधीमध्ये रूपांतरित होणार आहेत. तुम्हाला कळत नकळत एक गुप्त आशीर्वाद मिळणार आहे, कदाचित एखाद्या संतापासून, एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या हातून किंवा एखाद्या साधकाच्या स्पर्शातून. हा आशीर्वाद तुम्हाला आर्थिक, सामाजिक, वैवाहिक किंवा आध्यात्मिक जीवनात पुढच्या बारा वर्षांसाठी सुरक्षा कवच देईल. सहा. जुना शत्रू माघारी फिरणार, पण कारण तुमचे नव्हे तर नियतीचे असेल. तुमच्या आयुष्यातील एक जुना विरोधक जो कधीकाळी तुमच्या यशाला अडथळा ठरला होता, तोच आता तुमच्याकडे परत येणार आहे, पण अज्ञात कारणाने. कदाचित त्याने काहीतरी अनुभवले आहे, कदाचित नियतीनेही त्याच्या मार्गात एक मोठा धक्का दिला आहे. आता तो माणूस पश्चातापाने किंवा स्वार्थाने तुमच्याशी संपर्क करेल. पण लक्षात ठेवा, ही संधी तुम्हाला धैर्य, क्षमा आणि विवेक शिकवण्यासाठी येते आहे. सात. बाहेर जाताना अचानक घडणारी घटना, नशिबाची वाट खुली होईल. तुम्ही एक दिवस अचानक एखाद्या कारणाने बाहेर पडाल, जसे की छोटंसं काम, कुणाला तरी भेटणं वा काहीतरी सहज फिरायला जाणं. पण त्या क्षणी एका अनपेक्षित जागी एक अशी घटना घडेल जी तुमचा संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. कदाचित कोणीतरी तुम्हाला ओळखेल, एखादी जुनी ओळख परत येईल किंवा एखादी नवीन संधी तुमच्या हातात पडेल जी तुमचे नशीब नव्याने लिहिल. आठ. मनातली प्रार्थना ऐकली गेली आहे आणि आता उत्तर येणार आहे. तुमचं मन खूप दिवसांपासून एखाद्या गोष्टीसाठी मूक प्रार्थना करत होतं, जी तुम्ही कोणालाच सांगितली नाही. ही प्रार्थना तुमच्या हृदयात गूढपणे साठवलेली होती, पण आता ब्रह्मदेव, देवता किंवा विश्व तुम्हाला त्या प्रार्थनेचं उत्तर देणार आहे. कदाचित एखादं वाक्य, एखादी भेट, एक निर्णय, एक ओळख किंवा एखादे दैवी संकेत हे उत्तर बनून समोर येईल. त्या क्षणी तुम्हाला अंतर्मनातून समजेल, होय, हेच ते. आता क्षमा नाही, हिशेब पूर्ण व्हायचाच. मीन राशीच्या जातकांचा हा काळ मौनातून उठून गर्जनेसारखा आहे. कित्येक जन्मांपासून जमवलेले कर्म, जुने शत्रू, अपमान, वचनभंग या सर्वांचे हिशेब आता चुकता होणार आहेत. ह्यावेळीस मकर व्यक्ती क्षमा करणार नाहीत, कारण ब्रह्मदेवच आता त्यांना सांगत आहेत, तू खूप सहन केलंस, आता न्याय तुझ्या हातात आहे.
ग्रहमान विशेषतः शनी आणि राहू यांचा संयोग जुनी फाईल्स उघडतो आहे, ज्या फाईल्समध्ये आपल्याला लुबाडणारे, धोका देणारे, खोटे बोलणारे आणि कधीकाळी काठीवर वार करणारे लोक आहेत. पण आता वेळ उलटिली आहे. काळ स्वतः मीन राशीच्या बाजूने काम करतो आहे. तुमच्यावर अन्याय करणाऱ्यांना त्यांच्या कर्माचा फटका बसणारच, पण त्याचवेळी मीन राशीचं स्वाभाविक नेतेपण, संयम आणि कष्टाची तयारी ही त्यांची खरी ताकद ठरणार आहे. या काळात मिळणाऱ्या यशाला विकास म्हणता येणार नाही, तर सिंहासन प्राप्ती म्हणावं लागेल. हा काळ आहे स्वतःचा सन्मान परत मिळवण्याचा, आत्मविश्वास जागवण्याचा आणि आपल्या कर्माचं फळ मिळवण्याचा. माफी मागितल्यावरही क्षमा न करणं हे आता पाप नाही तर न्याय आहे आणि ब्रह्मदेवानीच तो न्याय मीन राशीच्या हातात सोपवला आहे. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्यावर ज्यांनी अन्याय केला होता त्यांच्या जीवनात तुम्ही आता शिक्षक नाही परंतु परीक्षक म्हणून येणार आहात. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.